हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वडिलांची शेवटची ओळ. सातारच्या जवळचं एक छोटं गाव नांदवडे. गावात पाटील कुटुंबाची चांगली प्रतिष्ठा. बापूराव पाटील हे गावात मानाने नावाजलेले माणूस. दोन मुलगे, संजय आणि अमोल, आणि एक मुलगी स्वाती. सगळं पाहता हे घर सुखाचं वाटायचं, पण आतमध्ये मात्र एक न बोललेली भिंत होती, बापूराव आणि त्यांच्या मोठ्या मुलामध्ये. एक सकाळी गावभर बातमी पसरली, बापूराव गेले. हृदयविकाराने त्यांचं निधन झालं. सगळं घर हादरलं. स्वाती पुण्याहून आली, अमोल परदेशातून धावत आला आणि संजय मात्र शांतपणे अंगणात बसला होता. डोळ्यात पाणी नव्हतं, पण मनात वादळ होतं. सगळ्या विधी झाल्यावर एक दिवस वकील घरी आला. हातात वडिलांची वसियत होती. सगळे मोठ्या खोलीत बसले. वकील म्हणाला, बापूराव पाटील यांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी ही वसियत तयार केली आहे. तो वाचायला लागला, माझी शेती, घर आणि सर्व मालमत्ता माझ्या एका मुलाला आणि मुलीला समसमान वाटली जावी. पण माझ्या एका मुलाला काहीही देऊ नये. इतकं ऐकताच सगळ्यांचा चेहरा फटकन बदलला. अमोल उठून म्हणाला, कोणाला देऊ नये म्हणजे? कोण आहे तो? वकिलाने पुढं वाचलं, ज्याचं नाव मी या वसायतीत लिहिलेलं नाही त्यालाच काहीही नको. तेवढंच. सगळ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. संजयच्या डोळ्यात हलकं हसू आलं. असंच होणार होतं. दोन दिवसातच घरात वातावरण तापलं. अमोल म्हणायचा, संजयलाच काढलं असणार, बाबा त्याच्याशी नीट वागतच नव्हते. स्वाती म्हणायची, पण वडील शेवटपर्यंत त्याच्याबद्दल काहीच बोलले नव्हते. आई लक्ष्मीबाई मात्र गप्प होती. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी गुपित दडलेलं दिसत होतं. संजय त्या सगळ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत शेतात जायचा, काम करायचा. गावकरी म्हणायचे, बापूरावांचा मोठा मुलगा खरं तर वडिलांसारखाच शांत, पण खंबीर. एक दिवस लक्ष्मीबाईंनी कपाट आवरताना एक फाईल सापडली. त्यात एक बापूरावांनी स्वतः लिहिलेलं पत्र होतं. त्याचं शीर्षक होतं, माझ्या संजयसाठी. लक्ष्मीबाईंच्या हातून कागद थरथरला. त्यांनी पत्र उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. संजय, तू माझा अभिमान आहेस. पण तुझं आयुष्य मी दिलेल्या सावलीत वाढू नये. तू नेहमी स्वतःच्या बळावर उभा राहिलास. पाऊस असो वा दुष्काळ, तुझ्यात मी माझंच प्रतिबिंब पाहिलं.
म्हणूनच या वसियतीत तुझं नाव मी ठेवलेलं नाही. कारण मला माहीत आहे, तू इतरांपेक्षा जास्त श्रीमंत आहेस, आत्मविश्वासानं. कधी कुणी सांगेल, बापानं तुला काही दिलं नाही, पण तू त्यांना हसून सांग, बापानं मला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं आहे. तुझे बाबा. लक्ष्मीबाईंच्या डोळ्यातून पाणी गळायला लागलं. दुसऱ्या दिवशी सगळे घरात जमले होते. लक्ष्मीबाईंनी तो कागद टेबलावर ठेवला. सगळ्यांनी शांतपणे वाचायला सुरुवात केली. सगळं वाचून अमोल खाली मान घालून बसला. त्याच्या डोळ्यात अपराधाची झळ होती. तो संजयजवळ गेला आणि म्हणाला, "भाऊ, आम्ही सगळे चुकीचं समजलो." संजय फक्त हसला. आपल्या बापानं नेहमी सांगितलं होतं, मालमत्ता नाही, पण माणुसकी ठेव. त्या रात्री संजय वडिलांच्या खोलीत गेला. दिवा लावला. भिंतीवर लटकलेला वडिलांचा फोटो पाहून त्याने हलक्या आवाजात म्हटलं, "तुमचं दिलेलं काहीही घेत नाही बाबा, पण तुम्ही दिलेला आत्मविश्वास मी जपून ठेवेन." हलका वाऱ्याचा झोत आला. फोटो हलकासा डोलला. संजयच्या मनात असं वाटलं, जणू वडील म्हणतायत, "बरोबर चाललास मुला." काही महिन्यांनी संजयने स्वतःच्या मेहनतीनं एक छोटं दुधाची डेअरी प्रोजेक्ट सुरू केलं. गाव गावात तो बापूरावसारखा प्रामाणिक माणूस म्हणून ओळखला जाऊ लागला. अमोल आणि स्वातीही त्याच्याकडे नेहमी येऊ लागले. वडिलांची वसियत सगळ्यांसाठी वाटपाचं पत्र नव्हतं, ती एक शिक्षा होती, की सर्वात मोठी संपत्ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास. ज्याचं नाव वसियतीत नव्हतं, तेव्हा तोच वडिलांच्या मनात सर्वात आधी होता.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.